कर्नाटकी गडदुर्गांच्या इतिहासाच्या पानांत गुंफलेला आहे एक विलक्षण अध्याय, किल्ले देवनहळ्ळी आणि महाराज शहाजीराजे भोसले. त्यांनी या समग्र प्रदेशावरती तलवारीच्या पात्याने लष्करी सत्ता प्रस्थापित नाही केली, तर एकीकडे रणधुमाळी तर दुसरीकडे दानधर्म. या भूमीत अनेक मंदिरे, मठ आणि विद्वानांना दान देऊन धर्म संरक्षणाचा दीप प्रज्वलित केला. हा किल्ला केवळ लढायांचा नाही तर उदारतेचाही साक्षीदार आहे. या भव्य गडाच्या भिंतींमध्ये आजही दडलेला आहे मराठ्यांचा पराक्रम, शौर्य आणि उदारता यांचा इतिहास. आज आपण जाणून घेणार आहोत ही गडगाथा जी काळाच्या ओघात हरवली होती. चला तर मग.
राम राम मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आपण आहे देवनहळ्ळी किल्ल्यावरती, जिथे मराठ्यांच्या एक पाऊलखुणा आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि याच अनुषंगाने आपण आज इथं आलेलो आहे. बँगलोरपासून खूप जवळ, म्हणजे इथे आपल्याला बघायला मिळतो किल्ला. आणि आपल्यासोबत आहे इद्रिश. हाय. हा जो किल्ला आहे हा भुईकोट प्रकारामध्ये येतो आणि या किल्ल्याचं जे नाव आहे टिपू सुलताननी युसुफाबाद म्हणून ठेवलं होतं पहिल्यांदा, त्याच्यानंतर ते कधीच नावारूपाला आलं नाही. त्याच्यामुळे या किल्ल्याचं नाव पुन्हा एकदा देवनहळ्ळी किल्ला म्हणूनच प्रसिद्धात आलं. शहाजीराजे जेव्हा बँगलोरच्या सरहद्दीत होते, म्हणजे त्यांच्या अंडर जो किल्ला होता, कोलारची पण खाण आली होती आणि त्याच्यासोबतच बँगलोरचा जो भाग आहे पूर्ण देवनहळ्ळी वगैरे त्या भागाचा, तो पण भाग त्यांच्याकडे आला होता. तर त्यावेळेस त्यांनी धोंडू जे आहेत, धोंडू रघुनाथ, त्यावेळेस त्यांनी धोंडू रघुनाथ जे आहेत त्यांच्यातर्फे एक चांदीचं, एक सोन्याचं, एक पितळचं आणि एक तांब्याचं असे चार नगारे इथल्या मंदिरास, म्हणजे जे वेणुगोपाळ स्वामी मंदिर आहे त्या मंदिरास दान केलं होतं. म्हणजे मराठ्यांनी दक्षिण भारतामध्ये ते दानधर्म पण केलेत आणि इथे राज्य पण केलेलं आहे. त्याच्याविषयी इथे जे शिलालेख आहे ते आपल्याला बघायला मिळतो. जो आहे आता हा कानडी भाषेतला शिलालेख आहे, जवळपास 4 फूट उंच असा शिलालेख आहे हा. आणि या शिलालेखानुसार मराठ्यांनी धर्म केलेल्याचा हा उल्लेख इथे मंदिरामध्ये, म्हणजे वेणुगोपाळ स्वामी मंदिर जे आहे देवनहळ्ळी किल्ल्यातलं, तिथे आपल्याला बघायला मिळतं. देवनहळ्ळी या नावाचा जो अर्थ आहे, देवन म्हणजे देवाचं आणि हळ्ळी म्हणजे गाव. म्हणजे कर्नाटकमध्ये जे कन्नडी भाषेमध्ये हळ्ळी म्हणजे गाव असं बोलतात, त्याच्यामुळे देवनहळ्ळी या नावाचं गाव असं इथे आपल्याला बघायला मिळतं. आणि मागच्या बाजूला बघू शकता एक मस्त बुरुज आहे मोठा.
याचा उल्लेख 1875 जे गॅझेट आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला बघायला थोडाफार बघायला मिळतो, पण 1989चं जे गॅझेट आहे त्याच्यामध्ये मराठ्यांच्या ह्याचा उल्लेख म्हणजे इथं राज्य केलेल्याचा उल्लेख आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळतो. अजून तुम्ही मागच्या बाजूला बघू शकताय, पूर्ण मागे तटबंदी तुम्हाला बघायला मिळते मागच्या बाजूला. या किल्ल्याचा जो भाग आहे हा मलबरे गौडा यांनी बांधला. हे जी तटबंदी असते याचे वेगवेगळे भाग असतात, जसं की हा जी मुख्य तटबंदी असते आणि ह्याच्यावरती वेगवेगळ्या जागांमध्ये तुम्हाला आपल्याला हे असे मारण्याचे होल बघायला मिळतात, जसे वरून वेगवेगळ्या अँगल्सनी तुम्ही शत्रूवरती अटॅक करू शकता, अशा प्रकारे बांधलेलं असतं. त्याच्यामुळे ह्याच्यानंतरची जी जांग्या याला बोलतात, म्हणजे ह्याच्यावर उभं राहून तुम्ही बाहेरचं पण पूर्ण बघू शकताय आणि पूर्ण डोक्याची लेवलला येतं असं. त्याच्यानंतर ही जी पुढची जागा आहे इथे तुम्हाला चालण्यासाठी जे असते, म्हणजे इथून तुम्हाला तोफा वगैरे न्यायचे असतील किंवा तोफा फिरवण्यासाठी वेगवेगळ्या बुरुजावरती अर्धगोलाकारामध्ये ह्या बुरुज आहेत असे सगळे, आणि इथे सगळे तुम्हाला तोफा ठेवण्यासाठी ही जागा तुम्हाला बघायला मिळते. आणि त्याच्यासोबतच जी खालची बाजू आहे ती बैलगाडीची रसद पुरवली जाते, म्हणजे सरळ बैलगाडी खाली उभा करून त्याच्यावरून तुम्हाला दारुगोळा प्रत्येक याच्यावरती तुम्हाला हे करता येतं, दारुगोळा तुम्हाला नेता येतं.
बैलगाड़ी नहीं, घोड़ा. ए ब्रो, इधर से क्या आता था पता है?
हां,
घोड़े और हाथी, घोड़े हाथी उनको लेकर आते थे इधर.
क्यों?
इनके पास हथियार खाली हो जाते तो वापस लेकर आके इनको देते थे.
हाँ, शाबास. इथे तुम्हाला पूर्ण तटबंदी बघायला मिळते आणि आता आपण एका बुरुजावरती उभे आहे. ही तोफ लावायची जागा आहे, म्हणजे याच्या जो पुढचा गर्त आहे त्याच्यावरून तुम्ही पुढचा एरिया पूर्ण कव्हर होतोय. आणि जो समोर जो दिसतोय तुम्हाला हा नंदी हिल्स आहे समोर, म्हणजे नंदी जो आपल्याला डोंगर किंवा नंदी किल्ला म्हणतो आपण तो आलाय. आणि असा पूर्ण चारही बाजूने तुम्हाला बघायला मिळतंय, म्हणजे ही तटबंदी जी आहे किल्ल्याच्या चारही बाजूनी आणि किल्ल्याच्या आतमध्ये सगळं जे गाव आहे त्यांनी अतिक्रमण करून पूर्ण किल्ला व्यापून टाकलेला आहे. आता मेन किल्ला फक्त बाहेरच्या बाजूनेच बघण्यासाठी राहिलेला आहे, त्याची पण एकच बाजू त्यांनी चालू ठेवलेली आहे. असा हा किल्ला आपल्याला इथे बघायला मिळतो. किल्ल्याची तटबंदी अतिशय मजबूत आहे आणि किल्ल्यामध्ये जवळपास 8 वेगवेगळ्या देवदेवतांची मंदिर आहेत. त्यातलं जे वेणुगोपाळ स्वामी मंदिर आहे ते खूप मोठं आहे आणि तिथे चैत्र पौर्णिमेला दरवर्षी एक मोठा उत्सव होतो आणि त्याच्या वेळेस 1 लाख जे दिवे असतात ते लावून इथे मोठं सेलिब्रेशन करतात, म्हणजे एक सोहळा साजरा करतात.
वरती कासव अवतार दिलेला आहे आणि तुम्हाला खाली पण तेच दिसतं सरळ वरती. आणि इथल्या बाजूला बघा कालिया नागाचं जे मर्दन आहे ते तुम्हाला दिसतंय आणि इथं पण तसंच आहे श्रीकृष्णाचा.
इथले अजून एक दंतकथा सांगायची असेल तर जेव्हा विष्णू भगवान एका युद्धामध्ये घायल झाले होते त्यावेळेस ते इथे आले होते आणि इथे त्यांनी खूप दिवस आराम केला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा ठीक झाले होते त्यांना ही जागा खूप आवडली. मग यांनी इथे इथून जाताना इथे त्यांनी शेषनाग जो आहे त्यांचा तो इथे ठेवून गेले.
तर काही दिवसानंतर त्यांना खूप म्हणजे शेषनागाला तहान लागली. मग ते विष्णू भगवान यांच्याकडे परत चालले होते. त्यावेळेस जे विष्णुपत्नी आहेत त्यांनी त्यांना दूध पाजलं नागाला. त्याच्यामुळे इथे त्यांचं मंदिर जे आहे वेणुगोपाळ स्वामी मंदिर, ते आपण इथे बघू शकतो. ते वेणुगोपाळ स्वामी मंदिर तुम्ही एका दिवसात बँगलोरपासून नक्की बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम मंडळी.